दीदी, न्यू एडमिशन है क्या? थांब सविता ताई. हो दीदी, न्यू एडमिशन है. आपकी एडमिशन हो गई क्या? हाँ, मेरी हो गई, 15 दिन हो गए. बहुत अच्छे हैं आप, बहुत अच्छा बोलती. क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम गुड्डी है, लेकिन ये एडमिशन मेरी नहीं हो गई, ये मेरी सहेली है ना, इनकी एडमिशन हो गई. अच्छा अच्छा, इसीलिए ऑफिस में यही मिली थी मुझे, यही मिली थी. ठीक है, चलो.
ताई, तुम्ही आता ऍडमिशन केली काय?
सविता ताई, त्यासोबत सारखी पोरगी सापडली ना, जमला आता? खुश?
हा गुड्डी, खूप खुश आहो मी.
काय आहे ग तुझं नाव?
ताई, माझं नाव पायल आहे ना. तुम्ही नवीन आहे काय कॉलेजमध्ये?
हो हो, नवीन आहे. ही ताई आहे, लक्ष ठेवशील हिच्याकडे.
हो ताई, काही टेन्शन नाही आहे. इथले सर्व मुलं मुली खूप छान आहेत. मी पण नवीन आले तर मला असंच वाटत होतं. ठीक आहे ताई, येते मी.
सविता ताई, जमला आता? आता काही तुमचा जीव धडधड नाही करणार, धगधग नाही करणार, समजलं?
हो गुड्डी. गुड्डी, पण त्याचे कपडे किती सुंदर आहेत आणि त्या पण किती सुंदर आहे दिसायले. वा, किती बरं वाटलं ना तेले पाहून. गुड्डी, तेले पाहून आज मला खूप बरं वाटलं आणि त्याच्यासोबत राहून किती मी खुश राहीन.
मग सविता ताई, मी म्हटलं का नाही तुला, घराच्या बाहेर निघाल्यावरच आपल्याला जगाची ओळख होते. जग खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे आणि या जगात एकचदा जन्म घ्यायला लागते. त्यासाठी आपण सर्व संघ मिळून मिसळून राहिलं ना, जेवढं आपलं चांगलं राहील आपण जगासोबत, तेवढं आपल्याला जग आणखी आणखी सुंदर दिसेल.
चल गुड्डी, आता आता मला पूर्ण हिंमत आली. आता मला काहीच टेन्शन नाही वाटून राहिलं. बस, तू मला खूप सपोर्ट केला गुड्डी. आता उद्यापासून एकटीच कॉलेजला येते मी. तू मॅडमची ओळख करून दिली, सरची ओळख करून दिली, सगळं झालं गुड्डी. आता चला आता. का गुड्डी, ते हिंदी बोलताय, मला जमीन काय हिंदी बोलणं?
सविता ताई, तू त्याच्यासोबत राहून पाय, ऑटोमॅटिक येते तुला सगळंच. तूही सांगतो मला मग की नाही गुड्डी, सगळं येते मला आता, माझ्यासोबत तू हिंदी बोलशील. सविता ताई, फक्त एक काम कर आता, तुझं ना असं टोपण ना ठेव काहीतरी, तुला जे आवडेल ते ठेव. हे सविता चांगलं नाही वाटत कॉलेजमध्ये, एक तर सवरून सोनल ठेव, तुला आवडेल ते ठेव. कॉलेजमधले पोरी हसतील तुझं नाव पाहून. पाय सविता ताई, तू इच्छा जर असली तर, कारण हे नाव कॉलेजमध्ये ऐकायला वेगळंच वाटते.
ठीक आहे गुड्डी.
सविता ताई कॉलेजला गेल्या होत्या काय? हो बबली, कॉलेजला गेली होती ना मी. ॲडमिशन करायची होती मला. माझ्यासोबत गुड्डी पण आली होती. गुड्डीनंच केलं माझं सर्व.
हां, माहिती द्यास लागते बबली. बबली, आता सविता ताईच्या मुलांची जबाबदारी तुझ्याकडे लागली. तू ट्युशन घेतो बोलली ना?
अरे सविता ताई, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या मुलांना सांभाळतो. त्यांना सांभाळायचं काहीच नाही. ट्युशन चालू असताना मुलांना बसवून ठेवणं, त्यांच्यासोबत खेळणं. तुमचे मुलं आता 2 वर्षाचे होऊन राहिले, छोटे छोटे नाही आहे. याच्यापेक्षा छोट्या छोट्या मुलांना वागवलं मी.
बबली, तू कुठं चालली बबली आता?
गुड्डीताई, मी ड्युटीवर चालली ना. मी बालवाडीची मॅडम आहे ना.
खरंच काय? बालवाडीची मॅडम आहेस तू? घरी ट्युशन घेतो काय?
हो ताई, घरी ट्युशन घेते मी. तुम्हाला माहीतच नव्हतं काय?
सविता ताई, तू पण नाही सांगितलं मला बबली ट्युशन घेते म्हणून. ट्युशनचं म्हटलं तू, पण बालवाडीची मॅडम आहे म्हणून हे नाही सांगितलं.
गुड्डी, मला वाटलं तुला माहीत आहे. सविता काकून सांगितलं असेल.
बापरे बबली, एकच नंबर. म्हणून माझी सासूबाई तुझे खूप गुणगान गायते. पाय बबली, तू सासूच्या नांदीने लागली, कोणाला नांदीने लागली म्हणून तुझी लाईफ सरळ चालू आहे. आणि माझी सासू निवळ भांडगोळी आहे, तशी बसरच येत नाही मी झाल्याशिवाय. मला सासू व्हायला लागते तिच्यासमोर. मी पण घे सासूमुळे आज काहीच करू शकली नाही.
नाही नाही गुड्डीताई, कसं असते, शेवटी करिअर आपला आहे. ते तर जगून चुकले आणि त्यांचा स्वभाव बनला. त्यांच्या तोंडाला तोंड दिलं ना, आपलं काहीच हे नाही आहे. ते आहेत तसे, त्यांच्यासारखं आपण बनतो. मग आपल्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नाही आहे. नाही नाही, त्यांच्या नादी नाही लागायचं.
बबली, तुला खोटं नाही सांगत मी, तुला खरं सांगतो. तुलाही पण वेळ होत असेल शाळेत जायला. माझ्या सासूमुळे मी अशी बनली, नाही तर मी पहिले खूप अभ्यासू मुलगी होती. माझं ध्येय होतं जॉब करायचाच, त्याच्यासाठी मी मूल नाही होऊ दिलं, पण सासूच्या अभावी मी कमी पडून राहिली.
गुड्डी, ये माझ्या घरी दुपारी, मला आता वेळ होते.
ठीक आहे ठीक आहे बबली, येतो मी दुपारी.
बापरे गुड्डी, हे तर मलाही नाही सांगितलं आतापर्यंत.
काही नाही सविता ताई, आता गोष्टीपाशी गोष्ट निघते. चल, तुलाही पण वेळ होईन घरी, भेटू मग आपण दुपारी. जाऊ बबलीच्या घरी वेळ असला तर.
हो गुड्डी, चल आता, आई पण वाट पाहत असतील. नाही नाही गुड्डी, तू कोणाचंही चांगलं करते ना, देव तुझंही पण खूप चांगलं करेल.
ओवी, ओजस, तुम्ही मस्त आता शाळेत जाणं शिका. तुमच्यासाठी मी नवीन नवीन दप्तर आणतो. तुमची आई बाहेरून आली की. हा हा आजी आजी, आम्ही शाळेत जातो, शाळेत जातो. मस्त बबली काकूच्या घरी जात जा तुम्ही, मस्त बसत जा, त्रास नका देत जाऊ.
नाही नाही आई, नाही आजी, नाही आजी.
आई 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 आई, तू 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 कुठे कुठे गेली होती? बाळा, मी शाळेत गेली होती. आता तुम्हाला पण शाळेत जा लागते. त्रास देसान काय?
नाही नाही, आम्ही नाही देत.
ओवी, ओजस, जा तुमच्या रूम मध्ये. तुम्हाला सांगितलं ना, आई आली की आपण बाहेर जाऊ, नवीन नवीन दप्तर आणू, ABCDचं पुस्तक आणू. जा मग, तुम्हाला नवीन नवीन कपडे आणू. जा, मला आईसोबत बोलायचं आहे आता. हा हा आजी, हा आजी. आई, एका दिवसात पोरं किती समजदार झाले. आई रडले नाही काय? नाही सविता, रडले नाहीत. वागवलं मी त्याले. लेकराले कसं असते, समजून सांगितलं तर समजतात लेकरं. मारठोक नाही करायला लागत. त्याच्या मतामतानं त्याच्या मतामतानं घ्या लागते आपल्याला, त्यावेळेस त्याला समजते. हाय ना गुड्डी?
हा बरोबर आहे शांता काकू.
सविता, गुड्डी, मला सांगा मग आता केली का ऍडमिशन? आणि चांगल्या कॉलेजला केली ना? बापरे आई, मी बाहेरचं जग पाहिलंच नव्हतं आई. किती सुंदर आहे, बाप रे बाप. पोरं पोरी त्याची भाषा. आई तुम्हाला खरोखर सांगतो, मला सासू सासरे ननद भावजाई हेच नातं माहीत होतं आई. मैत्रीणचं मित्राचं हे नातं माहीतच नव्हतं आई. मी कॉलेजला कधी गेलीच नाही. नाही नाही सविता, आता जगाची पूर्ण ओळख होऊन जाईल सविता तुले. गुड्डीमुळे तुझं जीवन बदलून जाईल.
शांता काकू, झालं आता सविता ताईचं सगळं. मग सासू तिकडे खाऊ डोका करीन ना. चला येतो मी. सविता ताई, आता उद्यापासून कॉलेज चालू मग. आणि पेढे घेऊन येशील माझ्या घरी एक दिवस कॉलेजला गेली की.
हो ग गुड्डी, येते मी तुझ्याकडे पेढे घेऊन. खूप मदत केली मला, thank you गुड्डी. मंडळी, फक्त ॲडमिशनच केली, माझ्या सुनींनी बदल पा. आणि रेग्युलर कॉलेज केलं, नोकरी करी तर किती बदल होईल. मी खुश आहो, तुम्ही पण खुश राहा. कमेंट करून सांगा. शांताबाई लय बरं वाटते. गुड्डी बेटा, मी त्या सासूला फोन करून देईन, तू काही टेन्शन घेऊ नको सासूचं. ठीक आहे मग, कर आता कामं घरी. हा
हो शांता काकू, चला येतो मी.
चला आई, मी पण कपडे बदलते, फ्रेश होते, पोरांसोबत बोलते. हा सविता, जाय जाय. बापरे सविता, मला तरी वाटते तुझ्यात लवकर बदल होईल. राजाच्या बच्च्यानं सगळं तिले परेशान करून सोडलं होतं. बिचारी जीव द्यायला निघाली होती, जीवानं नाही झालं सहन, काय करीन शेवटी. शांतीला विचारतो. शांती, काय झालं चिंतेजी बाबा? तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला. तू गोष्ट मग सांग, पहिले मला एवढं सांगतो, सवितानं नाव टाकलं का शाळेत? मग तिला सांगून देतो, अजिबात नाव घेऊ टाकायचं काम नाही म्हणा. दोन लेकरात तुले लोक काय म्हणतील? दिवसभर वावरान मी तोच विचार केला. शेवटी मला वाटलं शांतीला विचारूनच घ्या. मला तर वाटते तसं त्या नाहीच म्हटलं असेल, पण तरी मी विचारतो. शांती, सांग लवकर, नाव टाकलं का तिने शाळेत? चिंत्याजी बाबा, तुम्ही मग डोकं खराब करता काय अजून कालच्या सारखं? आज मी खुश आहे. काय झोमलं तुम्हाला? काय म्हणता तुम्ही? तिला ऍडमिशन करू नको कोण? घरांतेच लाचारचं जीवन पत्करीन काय ते? जीव नाही माहिती काय तिचा? स्वयंपाक करीन आणि तुम्हाला खाऊ घालीन. करायला लावली तिला मी ऍडमिशन आणि चांगल्या कॉलेजमध्ये केली. काय म्हणता तुम्ही? अळानी ते अळानीच राहतील शेवटी. नाव नको टाकायला लावू, नाव नको टाकायला लावू. शांती, नको मनमानी करू ना, नको मनमानी करू बरं. घर जाग्यावर राहणार नाही शांती. कोण उचलून घेऊन जाईन काय कोणी घर? मग धरून ठेवा ना तुम्ही घराचे चार कोपरे. धरा धरा. चिंतेश बाबा, समजत नाही तर बोलू नाही माणसानं. सगळं मूड खराब करून टाकता का तुम्ही? आम्ही सोसतो काय आणि तुम्ही आल्यावर करता काय? जा झोपून राहा वावरांदीस. असे आहेत लेकाचे, दोन वर्ग शिकले की म्हणून येले शाळा नाही शिकवा लागत. हे माणसाच्या पुढे पळतात, माणसाला नोकर करून सोडतात, व्हॅल्यूच नाही देत कोणत्या गोष्टीची. स्वतः तर मिनिस्टरीन बनलीच बनली, सुनेले बी बनवून राहिली. म्हणजे घे रे शांताराम, येशील हातानं घे वाळून. थांब, शकुनाबाईच्या घरी जातो, शकुनाबाईला सांगतो शांतीला समजून सांग म्हणून.
अरे बापरे, हे कोण आहे? नाही नाही, चुकून मी दुसऱ्या खोलीत आलो.
अजी चल ना, चल ना लवकर.
ओवी, ओजस, कुठं चालले रे?
कुठे नाही.
सांगू नको ओवी, आई लढवलं.
अरे बापरे, लहान लहान लेकरं हुशार झाले. ओवी, ओजस बोलत नाही काय?
नाही बोलत आम्ही, आईला रडवलं.
आई, सगळी सविताची कलाकारी आहे सगळी.
आपण सांगूच नाही. काय म्हणते काय माहिती? काय झालं रे?
आई, कुठे आहेस तू?
आले ना इकडे हॉलमध्ये. काय म्हणता?
माझ्या बेडरूममध्ये कोण आहे?
त्या बेडरूम मध्ये कोण आहे? कोणीच तर नाही ना आपल्या घरी?
नाही नाही, मी काही पूर्ण पाहिलं नाही. खुर्चीने एक पोरगी बसेल आहे, स्टँडर्ड पोरगी आहे. कोणी आलं का आपल्या घरी? रिंकूची मैत्रीण कोणी?
नाही बा, कोणीच नाही आलं राजा.
चल तू कधी. आई, हे लेकराला काय झालं? बोलून नाही राहिले लेकरं.
मला नाही माहीत बा, तू लेकरं पाय आणि तू पाय. पाहून घे ना, डोळे निरखून पाय, डोळे मोठे करून पाय, पाहून घे कोण आहे तो.
आई, हे तर सविता होय. आई, सविता होय का ही?
<laughs> मला काही ओळख नाही बा राजा, तूच पाय बरं कोण आहे तर.
आई, हिचा तर तालच बदलला. सविता होय नाही?
ते पाय तू काय आहे आता तुमच्या दोघांच्या मधात मी ना बोले रे भाऊ. एवढं सांगतो राजा, दिवस सगळ्याचे सारखे नसतात बरं, हे लक्षात ठेव तू. सगराचे नगर, नगराचे सगर, ऐकलं असेल तर जुन्या लोकांचं. पाय आता काय आता, मला मार्केटला जायला लागते. सविता येते पटकनी. सविता, फॉर्म भरून झाला की लवकर चल, लेकराचे झाल्या तयार आहे, वाटून आले लेकरं. फक्त 5 मिनिटं, आलीच आई मी. हा ठीक आहे. राजा, पगार होईना ते आता? मी बाई पाहतो, जाणंच नाही झालं मग. आता पुष्पाच्या घरी जातो, तिला विचारतो एखादी बाई पाय धुण्या भांड्याले स्वयंपाकाले.
अरे बापरे, सविता, सविता म्हटलं मुंडी खाली घालून दिली. चहा नाही, पाणी नाही. आई.
घे ना म्हणा राजा, तेवढी मस्ती आलती ना अंगांदी, मस्ती आले. मी मॅट होती, मागा मागा फिरू, चहा घेऊन पाणी घेऊन, राजाजी राजाजी, कोणता राजाजी व्हायचा. लय माज आला होता ना, लय माज आला होता. तिथं देवानं मले वेळेवर हुशार करून सोडलं म्हणून बरं झालं, नाही तर मै तर सगळी जिंदगी खराब होऊन गेली असती. आता नाही म्हणा, आता नाही. सविता कोणती होय भुलून जाशील. झालं का सविता? हो हो आलं, 2 मिनिटं आई आलीच.
गुड्डी, कुठे गेलती हो गुड्डी इतक्या घंट्याची तू? मी ती वाटच वाट पाहून राहिली. माहित आहे, आज स्वयंपाक करून ठेवला मी त्यासाठी.
आई, खरंच काय? आज तर मी लय खुश आहे.
गुड्डी, कशी काय?
आई, आज माहिती आहे ना काय आहे? आज फ्रेंडशिप डे आहे. आजच्या दिवशी मी एका मैत्रिणीला मदत केली, खूप खुशी वाटून राहिली. चांगलं झालं गुड्डी.
सविता, सविताले मार्गी लावलं वाटते तू.
हो आई, चला, खूप भूक लागली मला. नंतर जाऊ आपण मैत्रिणीला भेटायला माझ्या.
चल गुड्डी, तुला वाळून देतो मी आज.
आज माझी सासू खूप खुश आहे. काही ना काय मी नाही नाही, मला तरी वाटते आपण चांगलं केलं कोणाचं, देव आपापच आपलं चांगलं करते. चला, जेवण करतो, बबलीच्या घरी जातो. सगळ्याले फ्रेंडशिप डेचे बेल्ट घेऊन सगळ्याले happy friendship day म्हणण्यासाठी.
सविता ताई, आपली मगाशी पण भेट झाली होती. झालं का मग कॉलेजचं पूर्ण काम? हो बबली, सर्वच झालं. बबली, तू ट्युशन घेऊन राहिली, खूप चांगलं वाटलं. आणि ओवीले ओजसले बसून ठेवत जाशील, त्याच्यानं बरं वाटलं. कर बबली, खूप चांगलं आहे तुझं. कुठे गेली सासूबाई? आई आहेत का? आई घरीच आहेत. मी मार्केटला जाऊन येतो. हो हो, ये ये. पण घे मंडळी, 2 दिवस नाही झाले, राजाचं पाहिलं ना कसा रस्त्यावर नाही येत नवरा. फक्त तुम्ही सुनेला साथ द्या, पोराले नका देऊ. पोराले तर साथ दिली ना डबल मासते तो. झाले ना सून खुश? उद्यापासून सुनीचं कॉलेज. आज फ्रेंडशिप डे. फ्रेंडशिप डेच्या सर्वांना शुभेच्छा शांताबाईकडून. Happy friendship day. खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण नावं घेऊ. फ्रेंडशिप डे म्हणजे मैत्रीचं बंधन. मैत्री अशी कायम ठेवा, ती नेहमी आठवण राहिली पाहिजे. मैत्रीचे सुखात जरी आपण कामात नाही पडलो तरी दुखात कामात पडलं पाहिजे. सुखात नाही आठवण राहत पण दुखात नक्कीच आठवण येते मैत्रींची. सुनीताताई बिचवे, इंदुताई नरडे वरोरा, अमोल आर पोटे, राधा अंकुश सिरसाट. प्रियंका, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. रुमा सरोदे मुंबई, सुषमा मेश्राम, संगीता ठाकूर, सोनाली राऊत, श्वेता विगे मोर्शी, रंजिता दीपकराव अंबडकार बडनेरा. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सविताचा उद्या कॉलेजचा पहिला दिवस दाखवतोच तुम्हाला. भेटू मग उद्याच्या भागात.
आणखी तुम्हाला मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईकडून. माझ्या सगळे बहिणीले, मैत्रिणीले, मित्र येले, सगळे येले. चला मग भेटू उद्या.